माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे ध्यान. सप्तशृंगी माता तुझे वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझे वाकडी ग मान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान. सप्तशृंगी माता तुझे भुयार ग खोल, सप्तशृंगी माता तुझे भुयार ग खोल, ऐकू येत नाही माता तुझ्या भक्तांचे ग बोल, ऐकू नाही येत माता तुझ्या भक्तांचे ग बोल. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान. सप्तशृंगी माता तुझे लांब लांब केस, सप्तशृंगी माता तुझे लांब लांब केस, नांदुरीपासून घर तुझे तीन ग कोस, नांदुरीपासून तुझे घर तीन कोस. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, खानदेश माहेर तिकडे ग तुझे सारे ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे ध्यान. सप्तशृंगी माता तुझी मंदिरात दाटी, सप्तशृंगी माता तुझ्या मंदिरात दाटी, खणा नारळाने भरते तुझी ग ओटी, खणा नारळाने भरते तुझी ग ओटी. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे ग ध्यान. सप्तशृंगी माता तुझे अंगण पटांगण, सप्तशृंगी माता तुझे अंगण पटांगण, येईल दर्शनाला घालीन मी ग लोटांगण, येईल दर्शनाला मी ग घालीन लोटांगण. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, खानदेश माहेर तिकडे तुझे सारे ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे सारे ध्यान. सप्तशृंगी माता तुझे कायात पायात ग तोडे, सप्तशृंगी माता तुझ्या पायात ग तोडे, तुझ्या दर्शनाला मी करते सुख सोवळे, तुझ्या दर्शनाचे मी करते सुख सोवळे. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान. खानदेश माहेर तिकडे तुझे ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे ध्यान. सप्तशृंगी माता तुझा मंगळवार जय जयकार, सप्तशृंगी माता तुझा जय जय जयकार. तुझे औक्षण करून मी करते नमस्कार, तुझे औक्षण करुणी करते नमस्कार, तुझे औक्षण करुणी करते नमस्कार. सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान, सप्तशृंगी माता तुझी वाकडी ग मान. खानदेश माहेर तिकडे सारे तुझे ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे सारे ध्यान, खानदेश माहेर तिकडे तुझे सारे ध्यान. धनई पुणई माता की, सप्तशृंगी माता की जय.